नमस्ते सर्व पत्रकार बंधूंच या ठिकाणी स्वागत करतो उद्या दिनांक अठरा रोजी होणाऱ्या सकाळी कार्यक्रमांची माहिती देण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलण्यात आले उद्या सकाळी अकरा वाजता लहान मुलींचा जो सायकल वाटपाचा संकल्प आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सोडला होता की पंधरा हजार सायकली आपण या ठिकाणी तालुक्यामध्ये आणि इतर इतर मतदारसंघामध्ये आपण वाटणार आहे मागच्या महिन्यामध्ये जवळपास तीन हजार सायकलीच वाटप झालं कालमान तालुक्यामध्ये सायकलीच वाट सा वाटप झालं आज परत उद्या परत पलटणता तालुक्यामध्ये पाच हजार सायकलीचं वाटप होणार आहे प्रातनिधिक तर स्वरूपामध्ये उद्या जे काही विद्यार्थी दोन अडीच हजार विद्यार्थ्यांनी येतील त्यांना सायकल देणार आहे पण गावोगावी साधारण पाच हजार सायकल उद्या वाटप होणार आहे त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सायकल वाटपाच्या आणि दुसरा कार्यक्रम घेतला आपण बांधकाम कामगारांचा मेळावा घेतलाय सातत्याने फलटण तालुक्यामधील बांधकाम का, का, कामगार संघटना ज्या आहेत ते भाजपच्या संलग्न असणाऱ्या कामगार संघटना आहेत त्या सातत्याने लोकांना त्यांचे लाभ मिळवण्यासाठी काम करत आहेत आणि लाभाचं सा साहित्य आणि आदरणीय कामगार मंत्री खाडेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे दोन ठिकाणी हा मेळावा दोन ठिकाणी दोन मेळावे आहेत एका ठिकाणी मुलींच्यासाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या ठिकाणी कामगारांसाठी साय कामगारांसाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रमाचा कार्यक्रम आहे हे दोन्ही कार्यक्रम उद्याच्या टायमिंग एका कार्यक्रमाचं टायमिंग अकरा वाजता आणि एका कार्यक्रमाचं टायमिंग दीड वाजता आहे तर या दोन्ही कार्यक्रमाचं निमंत्रण फलटण तालुक्यातील जनतेला आपल्यामार्फत पोचवावं अशी मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना हो। विनंती करतोय जेणेकरून जास्तीत जास्त मुलींना त्याचा लाभ घेता यावा जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना त्याचा लाभ घेता यावा ही याच्या मागची भावना आहे स्थळ एक दत्त गार्डन आहे आणि दुसरं स्थळ आहे रॉयल पॅलेस शुभारंभ शुभारंभ होऊ शुभारंभ इथे मुलींच्यासाठी सायकल वाटप होणार आहे उद्या आणि दत्त रावरामोशी पुलाच्या इथे विडणीच्या जवळ तिथं कामगार मेळावा तिथं होणार आहे बांधकाम कामगारांचा मेळावा त्या ठिकाणी विडनी इथे दत्त गार्डन या मंगल कार्यालयामध्ये होणार आहे तो साधारण दीड वाजता तो मेळावा आयोजित केलेला आहे आणि अकरा वाजताच्या दरम्यान सायकलचं वाटप आहे शुभारंभ या मॉल्समध्ये

शिवरूपराजेशी आम्ही मैत्री केलेली आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर छ हा मित्रांच्या पुढे छातीचा कोट म्हणून पुढे येत असतो आणि शिवरूपराजे या तालुक्याचे नेते निश्चितपणे आम्ही त्यांना नेते मानतो शिवरूपराजेच्यावर होणारा कुठलाही राजकीय असो कुठलाही त्यांच्यावर असणारा बौद्धिक शाब्दिक हल्ला असेल तर त्या पुढे आम्ही मित्र म्हणून त्यांच्याबरोबर असणार आहे तालुक्यामधल्या होणाऱ्या संस्थांच्या निवडणुका आणि तालुक्यामधील होणाऱ्या सर्व निवडणुका मध्ये शौरूप राजेंना बरोबर घेऊनच पुढची वाटचाल आम्ही करायचं ठरवलेलं आहे माझी जिल्हा यांचा पक्ष प्रयत्न करून घेतला आगे आगे देखो होता एक क्या कारण आता मी जर काही नाव उघड केली पण पुढच्या निश्चितपणे उद्याचा झुडून पुढच्या आठवड्यामध्ये काही प्रवेश होतील त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये प्रवेश होतील नि, निश्चितपणे तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी द्यायचं या तालुक्यातील राष्ट्रवादीतील विशेष करून राष्ट्रवादीतील मंडळींनी ठरवलेलं आहे आणि तालुक्यामध्ये त्यांनी पाहिलं की नीरा देवगरचं काम बंद करण्याचा जो डाव चाललेला आहे नायगोवाडीची एमआयडीसी बंद पाडण्याचा डाव चाललेला आहे तो उधळून लावण्याच्या दृष्टीने आणि या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे या दृष्टीने लोकांनी स्वतःला माणिकराव सारख्यानी तर स्वतः नवरा बायको नोकरी नौक, दोघही आहे ते दोघही नोकरी सोडायच्या तयारीत आहेत आर्थिक नुकसान घेऊन सुद्धा आज लोक भारतीय जनता पार्टीला जॉईन करत आहेत मला अशा सर्व लोकांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय की तालुक्याच्या विकासाच्या वाटचालीमध्ये त्यात काही ठिकाणी सिंहाचा वाटा घ्यायला तयार असतील काही ठिकाणी ते लायन शेर म्हणजे ज्याला लायन शेर म्हणतो ज्याला खारीचा वाटा म्हणतो कुठलाही वाटा उचलायला तयार आहे त्या सगळ्यांचा आम्ही स्वागत करणार आहे सर्वांना आम्ही सन्मान देणार आहोत

कारण त्यांच्यामध्ये असणारी नेतृत्व क्षमता यांनी तीन बंधूंनी फक्त स्वतःच्या घरात कोंडून ठेवली राजेंनी त्यांना संजीव बाबाला सभापती केलं आणि तीन सदस्य त्यांनी सभापती केलं नुसतं सभापती केलं नाही तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सिंहाचा वाटाव उचलला पण सत्ता त्यांनी घरामध्ये नेतृत्वाची क्षमता असताना सुद्धा शिवरूपराजेवर त्यांनी अन्याय करण्याचा प्रयत्न केला नुसता अन्याय करण्याचा प्रयत्न केला नाही आलेल्या प्रत्येक आले संधीला हे तीन भाऊ त्यांच्या शिरले आणि वापरून घेतल्यानंतर तीस वर्ष शिवरूपराजाने रक्ताचं पाणी केल्यानंतर एका दिवसात शिवरूपराजे तालुक्यातील नसून ते बाहेरचे होतात अशा पद्धतीने कार्यकर्त्याला वापरा आणि मग फेटून द्या अशा पद्धतीची भावना ही चुकीची आहे माझ्या दृष्टिकोनातून माझ्या कुटुंबातून मी माझ्या माझ्या सर्व माझे सर सहकारी यांच्याकडून मी शिकतोय मग कार्यकर्ते काय चिखला मातीचे बनत नसतात की आज मला शंभर कार्यकर्ते पाहिजेत थापलेत आणि दिवाळीच्या किल्ल्यातल्या सैन्याप्रमाणे आणलेत कार्यकर्त्यांना प्रेम करावं लागतं आणि कुटुंबाच्या बाहेर जाऊन त्यांना आपण आपलं कुटुंब मानावं लागतं राजेंना मला सांगायचंय त्यांना सभापती नाही तर याच्यापेक्षा मोठी संधी द्यायची आवश्यकता होती संधी येऊन स्वतःच्या भावाला संधी दिली मार्केट कमिटीला किंवा सभापतीला स्वतःच्या पुतण्याला दिली आणि शिवरूप राजांना दाबण्यात आलं जिल्हा बँकेला बाहेरच्या लोकांना उपाध्यक्षपद अध्यक्षपद करण्यास संधी दिली पण शिवरूपराजेंना संधी दिली नाही आणि शिवरूपराजे संधी दिली नाही म्हणून कधी रुसले नाहीत तर शिवरूपराजांनी ठरवलं होतं की सारखे सारखे पक्ष बदलायला नको आता आपण माहितीत असताना अजितदादा मी आणि देवेंद्रजी ठरवलं असताना मग फलटण तालुक्याचा उमेदवार पाडायचं नको अशी भूमिका असल्यामुळं त्यांनी रामराजेने ते सांगितलं होतं की मी यावेळेस माहितीची भूमिका करणार तुम्ही सुद्धा माहितीची भूमिका घ्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण सारख्या वारंवार भूमिका बदलल्या तर तालुक्यातली जनता माफ करणार नाही अशा प्रकारचा त्यांचा दृष्टिकोन होता पण शिवरूपराजे मी मला लोकसभेला मदत केल्यानंतर शिवरूपराजे वाईट झाले शिवरूपराजे दृष्ट झाले शिवरूपराजे सावकार झाले ज्या दादा राजे खरडेकर असतील शिवरूपराजे असतील हे एका दिवसात वाईट झाले माणिकराव निरुपयोगी झाले हिंदुराव नाईक निंबाळकरांनी शहाण्णव पंच्याण्णव साली सर्वांना एकत्र करून यांना रामराजांना आमदार करण्याचा जो संकल्प केला सगळ्यांना पुढाकार केला मग हिंदुराव नाईक निंबाळकर हे जेव्हा पुण्याला भेटण्याकरता आले सर्व लोकांना घेऊन अक्षरशः त्यांच्या निवडून आल्यानंतर रामराजांच्या बंगल्यावर भेटायला गेल्यानंतर जवळच्या माणसाला त्यांनी पाणी सुद्धा विचारलं नाही तहान लागली म्हणून बाहेर जे ग्रामीण भागामधले लोक होते त्यांनी हौदातलं पाणी त्या ठिकाणी पुण्यामध्ये पिलं आणि तो प्रसंग आठवल्यानंतर लें इंद्र नाईक निबा ना ना स्वतः म्हटले की आपण आप बंड केलं पाहिजे आपण लोकसभा परत खासदार झालं पाहिजे ताकदीने काय खासदार झाले इंदुरांच्या बाबतीत निंबाळकरांच्या बाबतीत तीच भूमिका प्रल्हाद पाटील सभेला मदत केली प्रल्हाद पाटलांनी यांना सर्व निवडणुकांना मदत केल्या आणि प्रल्हाद पाटला जेव्हा कारखाना अडचणीत आणायचा आणि मोठ्या प्रमाणावर षडयंत्र करून कारखाना अडचणीत आला आर्थिक नाकेबंदी केली आणि कारखाना अडचणीत आणून प्रल्हाद पाटलांना अडचणीत आणून तो कारखाना हडपण्यात आला त्याच पद्धतीने हा श्रीराम सहकारी कारखाना सुद्धा हनुमंतराव पवार साहेबांनी त्यांना मदत केली होती पंच्याण्णवच्या इलेक्शनला हनुमंतराव पवारांचा संपूर्ण गट हिंदुराव नाईक निंबाळकरांच्या विनंतीनुसार मैदानात उतरला होता आणि रामराजांना आमदार करण्यासाठी मदत केली आमदार झाल्यानंतर रामराजांनी कारखान्यावरच पहिला डाव टाकला कारखान्याचे इलेक्शन लावल्या कारखान्याच्या विरोधात कोर्टात गेले श्रीराम मंदिरामध्ये मिटिंग घेतली झोन बंदी उठवली लोकां लोकांना ऊस बाहेर घालायला लावला आणि कारखाना आर्थिक गर्गेता आणून बंद पाडला स्वतःची राजकीय ताकद वापरली फायनान्स बंद केला नाक्या के तोंड्या करून हनुमंतरावांना अडचणीत आणण्यात आलं आणि त्या दुर्दैवी त्या प्रवासामध्ये हनुमंतरावचा त्या प्रेशरमध्ये असताना बेंद्राचा पेमेंट करण्यासाठी गेला असताना हनुमंतरावचा त्या दिवशी अपघाती मृत्यू झाला असे अनेक प्रसंग आहेत मग शुभा शिंदेचा तसाच वापर करण्यात आला कृष्णचंद्र बोईटचा तसाच वापर करण्यात आला चिमराव कदम साहेबांचा वापर करण्यात आला या तालुक्यामधल्या नेते मंडळींचा वापर करून त्या नेते मंडळींना शेंगा खाऊन टर्फल फेकल्यासारखं फेकल्याचा अनुभव आल्यानंतर तालुक्यामधली नेते मंडळी तालुक्यामधली जनता तालुक्यामधले सर्व कार्यकर्ते मग ते कुठल्याही पक्षातले असेल ते जागे झालेले तर आता फसायचं नाही असं ठरवण्यात आलंय आणि मग रणजित सिंबाळकरांच्या बरोबर तडजोड करू हे वाक्य कन्फ्युजन तयार करण्याकरता वापरलेलं वाक्य आहे हे वाक्य रणजित सिंह निंबाळकर त्यांच्याबरोबर युती करायला कर कधीच तयार होणार नाही काही सो, सोन्याचं कारपेट टाकलं तरी त्यांच्याबरोबर आम्हाला युती करायची नाही ज्यांनी तालुक्याला ज्या पद्धतीने नागवलं आपल्या तालुक्यातल्या तालुक संस्था बंद पाडल्या तालुक आपल्या तालुक्यातले प्रकल्प बंद पाडले आपल्या तालुक्यामध्ये निराशा आज लोकांच्या तरुण पोरांच्या ज्या निराशा आहेत आज कमिन्स सारखी कंपनी असेल त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना निम्मा पगार खाल्ला जातो निम्मा नाही सत्तर टक्के पगार पोरांचा खाल्ला जातो ते पोरांना मिळणारा पगार पंचवीस सव्वीस हजार रुपये त्या पोरांना दहा हजार रुपये पगार, पगार खाल्ला जातो यामध्ये तरुणांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि लोकांना माहिती आहे की आमच्या रक्ताचं पाणी करून आम्ही काम करतो बारा तास आमचा पगार पगारपौरी खातं हे निश्चितपणे तालुक्यामध्ये अस्वस्थताय आणि ही अस्वस्थता येणाऱ्या विधानसभेला याचं चित्र तुम्हाला उमटल्याशिवाय राहणार नाही फलटण कोरेगाव विधानसभेच वाटा अजून व्हायचंय मला या ठिकाणी प्रश्न पडलाय की आत्ताचे आमदार दीपक चव्हाण जे आहेत यांच्याबद्दल मी न बोलणं योग्य आहे त्या कोणत्या पक्षातून ते निवडणूक लढवणार आहेत हे कदाचित त्यांनाही माहिती नसेल आणि दीपक चव्हाणांचा वापर त्यांनाही कधी स्वातंत्र्य त्यांनी घेतलं नाही लग्नाला जाणे मैतीला जाणे एवढ्या पुरता ड्रायव्हर देऊन त्यांचा रबर स्टॅप म्हणून दीपक चव्हाणचा उपयोग करण्यात आला दीपक चव्हाण हा तालुक्याचा आमदार नसून एका कुटुंबाचा घरगडी म्हणून त्याचा वापर करण्यात आला आणि दीपक चव्हाणांनी पंधरा वर्ष त्यामुळं झेंनी सांगितलं की नीरा देवघरच्या विरोधात जाऊन भेटायचं घेणे जाऊन भेटायचं आणि अशा म्हणून मला दीपक चव्हाणांचं चा मला बद्दल त्यांच्याविषयी क्यू येते आणि सहानुभूती येते की बाबा ठीक आहे या आमदार म्हणून त्याला कधीच आमदार म्हणून जगून दिला नाही आणि अशा माणसाच्या कुठल्या पक्षातनं हा उभा राहतोय यापेक्षा आपण या तालुक्याच्या विकासासाठी या तालुक्याच्या भवितव्यासाठी आम्ही सर्वांनी भूमिका घेतली आम्ही उमेदवार उभा करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीकडे आमची आग्रही मागणी आहे की त्याला आम्हाला लोकसभेला आमचं मत या तालुक्यामध्ये सर्वाधिक आहे तर या ठिकाणी संधी भारतीय जनता पार्टीला मिळाली पाहिजे तर भूमिका काय नाही भूमिका आज त्या ठिकाणी जर तरच्या वक्तव्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही आपण सर्वांना मते सर्वांना एकत्र घेऊन सर्व पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन बसलं पाहिजे निश्चितपणे ही सर्वान भूमिका या तालुक्याच्या विकासासाठी जे काय करावं लागेल तीच करण्याची भूमिका आमची असणार